प्रेक्षक नमस्कार, Sajag Times मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतो की गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्र हा शोकसागरात बुडालेला आहे आणि त्याच्यामुळं सर्व पक्षीय जे काही उमेदवार होते स्थानिक स्वराज्य संस्थेतले, त्यांनी स्वयंस्फूर्तीने आपला नेता गेलेला आहे आणि त्या नेत्याला आदरांजली वाहत खऱ्या अर्थाने प्रचार यंत्रणा बंद ठेवलेली होती आणि सर्वांनीच त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्व पक्ष नेत्यांनी प्रचार यंत्रणा बंद ठेवली आणि हे 2 दिवस कुणीही प्रचार केला नाही आणि सर्व यंत्रणा या थंडावलेल्या होत्या. या 2 दिवस गेल्यामुळे खऱ्या अर्थानं जी काही स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणूक जाहीर झालेली होती, ही निवडणूक प्रचार थंडावला होता आणि त्या दृष्टीने निवडणूक आयोगाने आता नवीन सुधारित निवडणूक कार्यक्रम या ठिकाणी जाहीर केलेला आहे. राज्य निवडणूक आयोगाचे जे काही सचिव आहेत सुरेश काकनी यांनी सुधारित निवडणूक कार्यक्रम हा जाहीर केलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं मतदानाची तारीख जी काय आहे ती 5 तारखेऐवजी ही 7 तारखेला मतदान होणार आहे आणि मतमोजणी ही 9 तारखेला होणार आहे आणि निवडणूक आलेल्या सर्व उमेदवार जे काय असणार आहे त्यांचं राजपत्रात 11 तारखेला प्रसिद्धी करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं जे काही उमेदवार आहे त्यांच्या जो काय कालावधी कमी राहिलेला होता प्रचारासाठीचा, त्याच्यावर निवडणूक आयोगाने सर्वांना दिलासा दिलेला आहे आणि 2 दिवस मुदत ही वाढवून दिलेली आहे. त्याच्यामुळं निश्चितच हे जे काय 2 दिवस सर्व मतदारांनी, उमेदवारांनी जो स्वयंस्फूर्तीने प्रचार बंद ठेवला आणि आपल्या नेत्याला खऱ्या अर्थानं सर्व पक्षीयांनी आदरांजली वाहिली, त्यावर निवडणूक आयोगाने निश्चित सर्वच उमेदवारांना एक दिलासा दिलेला आहे आणि निवडणूक 2 दिवस पुढे ढकललेला आहे.